वंचित बहुजन आघाडीकडून छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी. सामाजिक सुधारणांचे प्रणेते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज की जय या जयघोषात शाहू महाराजांचे स्मरण करण्यात आले. त्यांचा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन म्हणूनही साजरा करण्यात आला. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडीकडून अकोट तालुक्यातील मुंडगाव येथे आरक्षण हक्क परिषदेतील ठराव वाचन करून घेण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती तालुका अध्यक्ष चरण इंगडे, महासचिव रोशन पुणकर, संघटक सुरेंद्र ओईंबे, प्रदीप वानखडे, दीपक बोडके, विनोद अस्वार, निखिल गावंडे, दिनेश घोडेस्वार, विशाल आगरे, अक्षय तेलगोटे, संजय बुध यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आरसी ट्वेंटी फोर न्यूज करता सय्यद शकील, अकोट.